नमस्कार. जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं जगभर हा दिन उत्साहात साजरा केला जातो. पर्यावरणासंबंधी प्रबोधन आणि जनजागृती केली जाते आणि याच संबंधी आज आपल्याशी मुक्त चर्चा करणार आहेत Mumbai Marathi Patrakar संघाचे सदस्य प्राध्यापक हेमंत सामंत. नमस्कार. प्राध्यापक हेमंत सामंत हे पर्यावरणविषयी नेहमीच जनजागृती करत असतात. 200च्या वर पर्यावरण कार्यशाळा त्यांनी घेतलेल्या आहेत. याशिवाय पर्यावरणाचं शिक्षण हे त्यांचं पुस्तक मुंबई विद्यापीठात अभ्यासक्रमासाठी लावलेलं आहे आणि त्याशिवाय जागतिक पर्यावरण परिषदेचा पर्यावरण स्नेही हा पुरस्कार त्यांना लाभलेला आहे. मला सुरुवातीलाच तुम्हाला असं विचारायचंय की जागतिक पर्यावरण दिन सर्वत्र साजरा केला जातो आणि त्याची एक संकल्पना असते, तर ती नेमकी संकल्पना या वर्षीची काय आहे?
यावर्षीची आपली जी संकल्पना आहे ती पर्यावरण मुक्त, प्लॅस्टिक मुक्त पर्यावरण अशा संकल्पनेवर आपण काम करतोय. युनायटेड नेशन्स आहे ते याचं भव्य सेलिब्रेशन आजच्या दिवशी कोरियामध्ये होणार आहे. त्यांच्या सहकार्याने आपण जगाला आपण संदेश देणार आहोत तिकडे की प्लॅस्टिक मुक्त पर्यावरण काय. आज आपल्याला कल्पना असेल की कॅलिफोर्नियासारख्या ठिकाणी वर्षातनं एकदा एक मोठी कॅम्पेन भरवली जाते आणि त्या कॅम्पेनमध्ये लोकांना बोलवलं जातं किनाऱ्यांवरती आणि हजारो टनाचं प्लास्टिक आहे ते तिकडून लोक आहेत ते गोळा करतात आणि मग एक त्या प्रकारे एक प्रकारची जागृती होते की त्यांना लक्षात येतं की आपण आज गोळा करायला आज आलेलो आहोत, पण हा आपणच कधीतरी वर्षभरातनं कधीतरी एकाद दोन व्हिजिट केलेले असतील त्या समुद्रावरती, तेव्हा आपणच केलेला हा कचरा आहे.
केलेला
तर आपण असा विचार केला तर आपल्या मुंबई विद्यापीठाच्या काही कॉलेजेसच्या NSSच्या माध्यमातून आपण काही समुद्र किनाऱ्यांवरती क्वचित प्रसंगी स्वच्छता करत असतो, पण ही कधी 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 करण्याची स्वच्छता ही पुरेशी नाही आहे. याचं कारण जर तुम्ही आपण स्वतःचा जर विचार केला तर आपल्या घरामध्ये आपण किती कचरा आपल्या प्रत्येक घरामध्ये होतो हा जर विचार केल्यानंतर असं लक्षात येईल की आपल्याला आज प्लॅस्टिक हा जीवनाचा आपला एक अविभाज्य घटक आपण बनवून टाकलेला आहे. असं फार काही वर्षापूर्वी अशी एक संकल्पना आली की प्लास्टिकच्या बॅगना आपण विरोध केला आणि खरं तर विरोध केल्यानंतर सुद्धा मग ते लपवाछपवीने प्लास्टिकच्या बॅग देण्याचा अशा प्रकारचा सगळा जो उपक्रम आहे, तर त्या उपक्रमामध्ये आपण असा विचार केला की असं प्रत्येक नागरिक स्वतःच्या खिशामध्ये एक प्लॅस्टिकची पिशवी घेऊन का जात नाही, साधी पिशवी घेऊन का जात नाही, असा जो विचार केला त्याच्यामागे करणं अपेक्षित होतं. अनेक अनेक कंपन्यांनी आपल्या साध्या कागदी पिशव्या आणि कापडी पिशव्या यांचं मोफत वितरण केलं, पण ती ज्या दिवशी वितरित केली जाते त्या दिवशी पुरती वापरली जाते. परत तो दिवसात जाताना आपलं काम करतो आणि घरी जाताना मग प्लास्टिकची पिशवीचीच अपेक्षा करतो. तर त्यामुळे आपल्या शहरामध्ये एवढा एवढा बकालपणा आलेला आहे. आपण जर आता आपण बसलो खरं तर या पत्रकार संघाच्या प्रांगणामध्ये, पण असं विचार केला तर समोर थोडीशी नजर त्या कॅमेऱ्याच्या मागच्या बाजूला टाकल्यानंतर लक्षात येतं की इकडेही थोडे थोडे थोडं थोडं प्लॅस्टिक म्हणा, थर्माकोल म्हणा, ह्याचा वापर झालेला दिसून येतो.
वापर होतो.
मला आमच्या पत्रकार संघाचा एक फार मोठा उपक्रम आहे. आपण जिकडे बसलो आहोत त्याच्या आजूबाजूला जी काही झाडं आहेत ही आमच्या प्रत्येक अध्यक्ष आहे, तर प्रत्येक अध्यक्षांनी आपली कारकीर्द संपताना एक आपलं झाड लावलेलं आहे. आणि छोटासा का होईना आमचा एक हा एक छोटासा उपक्रम पत्रकार संघाच्या माध्यमातून आपण केलेला आहे.
खूप छान.
त्यामुळे आमच्या माजी अध्यक्षांनी एक 10 अध्यक्षांनी लावलेली झाडं या विटीसारख्या विटीच्या समोरच्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील.
आणि त्याच्यामुळे जे हिरवाई इथे आपल्याला बघायला मिळते.
काय त्याच्यामुळे एक हिरवाई इथे बघायला मिळते.
खरंय. प्लास्टिक आपण म्हणतो, खरं तर प्लास्टिक सर्वच ठिकाणी त्याचा वापर होतो. फक्त आवश्यकता आहे ती त्याचा पुनर्वापर आणि योग्य रीतीने त्याची विल्हेवाट लावण्याची. त्यामुळे मला वाटतं की प्लास्टिक ह्याचा वापर तर होणारच आहे, पण त्याची विल्हेवाट कशी लावता येईल हे मात्र आपण बघायला हवं. मुंबई शहराचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा पावसाच्या सुरुवातीला अनेक उपक्रम राबवले जातात स्वच्छतेसंबंधीचे, जेणेकरून पाऊस जो इतक्या मोठ्या प्रमाणात पडतो त्यांनी पूर परिस्थिती निर्माण होऊ नये. पण तरी अनेक समस्या इथे निर्माण होतात, त्याविषयी काय सांगाल?
म्हणजे वास्तविक पाहता आपली एक असुरी अशी एक इच्छा झाली आहे आपल्या, म्हणजे त्यात सगळेच आम्ही पण त्यात सहभागी आहोत की आपल्याला पावसामध्ये कुठल्याही मातीच्या रस्त्यावरती जायचं नाही शहरामध्ये तरी. हे प्रत्येकाला असं वाटतं की आपण आपली गाडी आहे तर ती गाडी डायरेक्ट आपल्या पोर्चमध्ये उतरावी, हे तर काही शक्य नाही शहरामध्ये. पण बाबा आपल्या सोसायटीच्या दरवाजामध्ये टॅक्सी थांबवावी, गाडी थांबवावी आणि तिकडून कुठलीही माती आपल्या पायाला लागू नये अशीच आपण व्यवस्था केलेली आहे. मग माझ्या बाजूला असं दिसेल आपल्याला की हे पण पेलवर ब्लॉक्स असे सगळे आहेत आणि त्या पेलवर ब्लॉक्समुळे असं लक्षात येतं की आपण अशी पाणी झिरपावं अशा कुठलीच जागा शहरामध्ये ठेवू इच्छित नाही आहोत. जी काय नैसर्गिक झाडं वर्षानुवर्षाची आहेत तर त्याच्याबद्दलची आपण वृक्ष प्राधिकरणाच्या तर्फे आपण कडक नियम केलेले आहेत. ते झाडं आपल्याला काढता येत नाही. ज्यावेळेला कन्स्ट्रक्शन करतात तर त्यांना काही हमी द्यावी लागते की झाडं पुन्हा लावायची. पण तरीसुद्धा असा विचार करा की एखादं 40 वर्षाचं झाड असेल तर ते त्याच्या बदली तुम्ही 10 झाडं जरी लावली तरी त्यांना त्याच्यातलं त्या प्रकारचं झाड निर्माण व्हायला परत 40 वर्ष आपल्याला लागणार आहेत. आणि ही जी सगळी समस्या आहे ते पेलवर ब्लॉकच्या नंतर मला कधी कधी असं हास्यास्पद वाटतं की म्हणजे आता आपल्याकडे नगरसेवक नाही आहेत, प्रशासकीय कारभार आहे, पण म्हणजे त्या पेलवर ब्लॉकला जेवढा खर्च होतो तेवढा ते लोक आपले पोस्टर्स आणि हे लावतात आणि आपली प्रसिद्धी करतात की ह्या रस्त्याचं सुशोभन हे आम्ही केलं. आणि एवढा प्रचंड मोठ्या प्रमाणात खर्च होतो. परत ते जे काय फ्लेक्स आहेत हे पण मटेरियल आहे, हे प्लॅस्टिक सदृश मटेरियल आहे आणि त्याची पण एक प्रचंड मोठ्या प्रकारची समस्या होणार आहे. आमचे एक पर्यावरण स्नेही आमदार होते प्रमोद नवलकर साहेब, हे ह्याच्यावर नेहमी म्हणायचे की तुम्ही हे फ्लेक्स कमी करा, जरी ते राजकारणात असले तरी सुद्धा हे फ्लेक्स कमी करा. कारण काय होतं की आपण एक छोटासा एका वाडीतला एक रस्ता करतो आणि त्याच्या बाहेर, त्या वाडीच्या बाहेर आणि त्या आतमध्ये सर्वत्र असे 5-25 फ्लेक्स लावलेले असतात की हे वाडीतल्या गणेशोत्सवाचे सेक्रेटरी, याचे सेक्रेटरी, सगळी नावं, त्यांचे फोटो, ह्याचं कुठलीही गरज नसते. प्रत्येक जण आपापल्या एकमेकांना ओळखत असतो. एखाद्या लोकांना एक माईकवरनं सांगा की बाबा या वाडीचं जे काय सुशोभीकरण आहे यांच्या निधीतून झालेलं आहे, असं अशा प्रकारे का होत नाही? हे पेलवर ब्लॉक्सचं एक समस्या झाली. आणि तशाच प्रकारे दुसरी समस्या जी आहे त्याला सगळे आपण सगळेच जबाबदार आहोत, ती म्हणजे आपल्या घरातला कचराही आपण महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी खूप खूप चांगल्या प्रकारची कॅम्पेन याच्यामध्ये केली. प्रत्येक सोसायटीला एक वेळ देऊन त्यांच्याकडे त्यांचे अधिकारी पाठवून त्यांच्या कचऱ्याचं वर्गीकरण कसं करायचं आणि त्यांच्यासाठी परत 2-2 डबे देण्यात आले की इकडे ओला कचरा कुठे, सुका कचरा कुठे, हे सगळं करण्यात आलं. अनेक महापालिकेच्या शाळांच्या बाहेर तुम्ही असं विचार केलात तर ते मुलं जी खातात आणि मग जे खरकटं वगैरे उरतं ते मुलं ती त्या डब्यातलं त्या गांडूळ खत प्रकल्प तयार केले. हे खरोखरच एक आदर्श पद्धती आपण निर्माण केली, पण ती चालू आहे का किंवा ती चालू राहते का, आपण खरोखर वर्गीकरण करतो का, तर ह्याचं उत्तर असं नाहीच द्यावं लागेल. याचं कारण का, जवळपास कुठे जिकडे कचरा टाकायचा असतो तिकडे कचरा नेऊन लोक एकाच प्लॅस्टिकच्या पिशवीत नेऊन तो कचरा टाकतात. आता दुसरा एक ह्याच्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाचा भाग असा आहे की तुमच्या शहराचा कचरा हा कुठे नेऊन टाकायचा? मग असं लक्षात येईल की मुंबई शहराचा कचरा आहे तो इकडे आपला आपण मानखुर्दमध्ये आपण डम्पिंग ग्राउंड आहे ते आता कमी पडायला लागलं म्हणून आपण तिकडे मुलुंडच्या जवळच्या डम्पिंग ग्राउंडमध्ये नेऊन टाकायला लागलो. आणि मग ते ठाण्यामधल्या लोकांच्या तक्रारी यायला लागल्या, कारण का त्यांच्या दरवाज्यात तो येऊन कचरा पडलेला आहे. ठाण्या नगरपालिकेच्या कचरा कुठे जाणार, तर तो भिवंडीच्या परिसरात नेऊन टाकला जातोय. भिवंडी नगरपालिकेचा कचरा कुठे जाणार, तर तो शहापूरच्या आवारात जाऊन टाकला जातोय. असा विचार केल्यानंतर की म्हणजे असं पुण्याचा कचरा आहे तो पिंपरी चिंचवडच्या इकडे येतो, पिंपरी चिंचवडचा कचरा अगदी तळेगावपर्यंत येतो, तळेगावचा कचरा लोणावळ्यामध्ये येणार आहे. म्हणजे असं कुठल्याही प्रकारचे ते कचरा आहे हा काय आपण निर्मूलन करू शकत नाही आहोत. अशा बिकट परिस्थितीमध्ये आलो. प्रत्येक शहराची व्यवस्थापन यंत्रणा आहे ती आपल्या शहराच्या बाहेर म्हणजे कोणे एकेकाळी पुण्यामध्ये कचरा डेपो नावाचा एक स्टॉपच होता.
कचरा टाकायचा,
आज त्या कचरा डेपोमध्ये खरोखर कचरा दिसत नाही, एक सुंदर सुंदर 40-40 50-50 मजल्याच्या बिल्डिंगही दिसत आहेत. हे सगळं जे चित्र आहे हे सगळं चित्र आपल्याला थोडं आपण जेव्हा कॉन्क्रिटीकरणाचा विचार करतो तेव्हा असं थोडंसं विचार केला पाहिजे की माझे थोडेसे पाय मातीत गेले तरी चालतील. मुंबईतली मैदानं हळूहळू व्याप्त होत आहेत. काही काही मैदानं संपली, मुंबईतले कोळीवाडे कमी झाले आणि समुद्र किनारे कमी झाले.
समुद्र किनारे कमी झाले.
आपण ज्यावेळेला ह्याचं एखादा रस्ता ब्युटिफिकेशन महापालिका करते आणि लोकांना आवाहन करते, तिकीट लावून सुद्धा लोक तो बघायला जातात, याचा अर्थ लोकांना निसर्गाची हाव आहे, निसर्गाबद्दलची आत्मीयता आहे. पण ती आत्मीयता त्यांना त्यांच्या लेवलवरती सादर करण्यासाठी, साजरी करण्यासाठी त्यांना आपण काही करू, त्यांना आपण काही मदत देऊ शकत नाही. तेव्हा त्यांच्यासाठी काही आपण आणलेले प्रयत्न आहेत ते आपले तोकडे पडत आहेत, असंच चित्र दिसून येईल.
खरं तर शून्य कचरा ही खूप चांगली संकल्पना आहे आणि ती प्रत्येक घरातून राबवली गेली पाहिजे, जेणेकरून कचरा निर्माण होणार नाही. त्याविषयी काय सांगाल?
नाही, म्हणजे कुठली संकल्पना आहे ना ती ऐकायला फार सोपी असते. आता आपण कार्बन एमिशन बद्दल आपलं आता जग बोलतंय, तर कार्बन एमिशन कमी करायचं आहे प्रत्येकाला विचारलं तर जो सायंटिफिक मार्ग असेल त्याला माहिती पडतं की कार्बन एमिशन काय आहे. पण आपण असं कधी सांगितलं का की माझ्या घरामध्ये माझी वृद्ध आई आहे किंवा माझे आजोबा आहेत, आजी आहे, मामी आहे, मामा आहे, यांना कधी आपण सांगितलं का आयुष्यामध्ये की कार्बन एमिशन काय आहे? तर ते सांगण्याचा एक सगळ्यात सोपा मार्ग आहे की आज जेव्हा लहान मूल आहे ना ते जेव्हा फ्रीज उघडतं तर त्याला हवी ते वस्तू त्याच्या जागेवर नसेल तर ती शोधाशोध करतं ते मुलं. तर त्यावेळेला जो एक फ्रिऑन वायू नावाचा वायू बाहेर पडतो तर तो त्याच्या शरीराला हानिकारक आहे. बायका अनेक वेळेला फ्रीज ओपन करतात आणि मग उघड्या फ्रीजमधनं मग त्या वस्तू शोधतात.
आणि ह्या ज्या प्रकारामध्ये आपण त्यांना सांगितलं पाहिजे हे कार्बन एमिशन आहे, याच्यामध्ये हे जे वायू असतात हे वायू आपल्या पृथ्वीला संपूर्ण नष्ट करण्यासाठी, पृथ्वीवरती जी सूर्याकडून येणारे अल्ट्राव्हायोलेट रेज आहेत हे आपल्या अडवण्याची जी काम करणारी जी मधली ढगांची यंत्रणा आहे किंवा मधलं जे कवच आहे ते कवच भेदलं जात आहे या सगळ्या वायूमुळे.
आणि ओझोन.
चीनसारखा देश तर सांगतोय की प्रत्यक्ष डायरेक्ट सांगतोय युनायटेड नेशन्सना की आम्ही कुठल्याही प्रकारे कार्बनचं एमिशन बंद करणार नाही. आज असं विचार केला तर प्रत्येक घरामध्ये आपल्या 2-2 3-3 निकामी मोबाईल फोन असतील. तर निकामी मोबाईल फोनमधल्या बॅटऱ्या, त्याच्यामधली जी सगळी यंत्रणा आहे ही कार्बन एमिशन करूनच निर्माण झालेली आहेत हे फोन. त्याची विल्हेवाट कशी लावायची? आपल्याकडे एखादा कॉम्प्युटरचा कीबोर्ड बिघडला, माऊस बिघडला तर कोणी तो उघडण्याचा किंवा हे करण्याचा प्रयत्न करत नाही, तो कचऱ्यात टाकून दिला जातो. आणि हे सगळं ई वेस्ट एक शहरामध्ये निर्माण होत आहे. ह्या ई वेस्टची एक मोठी संकल्पना प्रत्येक शहराला नव्हे, आता ते ग्रामीण भागाला पण भेडसावते.
खरंय,
तर ह्याच्याबद्दल आपल्याला म्हणून शून्य कचरा ही म्हणजे ही वल्गनाच ठरेल खरं तर. तर असं काही होणार नाही आहे या विश्वामध्ये आणि कचरा होत राहील. फक्त आपल्याला त्याच्याबद्दलची एक सजगता अजूनपर्यंत आपण त्या लोकांपर्यंत नेऊ नाही शकलोय. ई वेस्ट म्हणजे त्याचं तुम्ही मगाशी एक शब्द वापरला, पुनर्वापर कसा करता येईल. तर आता आपण प्लास्टिक टाळू शकत नाही. माझ्या लहानपणी आम्ही काचेची बाटली घेऊन जायचो आणि दूध घेऊन यायचो.
खरंय.
आज ती यंत्रणाच सगळी बंद पडली. म्हणजे तेव्हा आम्ही आमच्या शाळेची ट्रिप जायची आणि वरळी डेअरी किंवा गोरेगाव दूध प्रकल्प बघायचा तर ती मजा वाटायची. काचेमध्ये त्या दूध भरलं जात आहे काचेच्या बाटल्यांमध्ये, त्याला बुचं लावली जातात आणि ते क्रेटमध्ये भरलं जात आहे. आज ते सगळी यंत्रणा सगळी आपण मोडून टाकली. काही देशांनी ही यंत्रणा पुनर्स्थापित केल्याचं आपल्याला दिसून येईल. याचं कारण का की हे सगळे पदार्थ आपण प्लॅस्टिकमधनंच आणतो आणि ते प्लॅस्टिक काय करायचं, अनेक तुम्हाला त्याच्यावरती यूट्यूबवरती व्हिडिओ दिसतील, पण लोक नुसतं गंमत म्हणून ते व्हिडिओ बघतात आणि सगळ्यात शेवटी त्याचं निर्मूलन काही होत नाही.
आपण जेव्हा मुंबईचा विचार करतो तेव्हा अनेक निसर्गाच्या गोष्टी इथे आहेत. म्हणजे कधी कधी असं वाटतं की आपण खूप भाग्यवान आहोत की इथे जंगल आहे, नद्या आहेत, तलाव आहे, समुद्र आहे आणि पठार आहे, डोंगर आहेत. सगळ्याच गोष्टी ज्या निसर्गाशी संबंधित आहेत त्या मुंबईत आपल्याला बघायला मिळतात. पण मग नदी सफाई किंवा नाले सफाई यांचाही प्रश्न खूप गंभीर आहे. त्याविषयी आपण काय सांगाल?
म्हणजे खरं तर आपण ज्याला नालेसफाई आज म्हणतो आहोत, म्हणजे मुंबईच्या दोन नद्या आहेत हेच आधी लोकांना माहीत नव्हतं. म्हणजे ज्यावेळेला 2005 मध्ये एक महापूर आला त्यानंतर लोकांना ती मिठी ही नदी आहे हे माहिती पडली, त्याच्यामुळे त्यांना तो नालाच वाटत होता.
आज पोयसर नदी आहे, तिकडच्या लोकांना, स्थानिकांना विचारलं की तुमची नदी कुठून जाते, तर ते मिठी सांगतील, तर ते मिठी मिठी नदी सांगतील. तर अशा प्रकारे जे लोकांचा जो एक दृष्टिकोन आहे, तर तो पहिला त्यांची नदी आहे. मुंबईमध्ये चार चार किल्ले आहे, हे आजच्या मुलांना माहीत नाही. मुंबईचे चार किल्ले कुठले सांगा, तर मुलं सांगू शकणार नाही आहे. मग त्याचं संवर्धन कसं होईल? मुंबईला बाबा आमच्याकडे वरळीचा किल्ला आहे, आमच्याकडे वांद्र्याचा किल्ला आहे, आमच्याकडे शिवडीचा किल्ला आहे, आमच्याकडे सायनचा किल्ला आहे. आणि ह्याचा मोठ्या प्रमाणात म्हणजे सायन आणि शिवडीचा किल्ला हा समुद्रावरती लक्ष ठेवण्यासाठी सगळ्याच बाबतीत वापरला जात होता, हे आज आम्ही विसरलेलो आहोत. आज मला आश्चर्य वाटतं कधी कधी की नालेसफाईची कोट्यावधींची खर्च आपण त्याच्यामध्ये नालेसफाईमध्ये करतो आहोत.
टेंडर्स.
आणि असं लक्षात आलं की मुंबईमध्ये पाऊस अगोदर आला, एक आपल्या ती 4-5 दिवसापूर्वी मोठा पाऊस आला आणि बघितलं तर ते सगळं सफाईचं कामच झालेलं नाही. मग एखादं कोणीतरी राजकीय व्यक्तिमत्व सांगतं की हे पाऊस लवकर आल्यामुळे, पण लवकर आल्यामुळे असं काहीच नाही आहे. नालेसफाईत आपण 3 महिने 4 महिने अगोदरपासून आम्ही फोटो बघितले की सगळे जाऊन त्याच्याकडे लक्ष देत आहेत. ह्याचाच अर्थ काय होतो की त्यांनी काम केलेलं नाही असं होत नाही. त्याचा अर्थ त्यांचं का सफाई झाल्यानंतर सुद्धा आम्ही त्या नाल्यामध्ये काहीतरी जाऊन त्याच्यामध्ये टाकत आहोत.
कचरा टाक.
आणि याची खंत आपल्याला लक्षात येत नाही, वाटत नाही. जेव्हा आपल्या घरामध्ये पाणी घुसतं त्यावेळेला आपल्याला आपण राजकीय लोकांच्या नावाने बोटं मोडतो, पण त्याचे स्वतः आपण एक भागीदार आहोत या सगळ्या यंत्रणेचे, हे काय आपल्याला समजत नाही. मला असं खरोखर आश्चर्य वाटतं की एकच म्हणजे तसं फार मोठं मोठं शहर नाही आहे, तसंच 60 किलोमीटर पण 40 30-40 किलोमीटरच्या दोन वेधशाळेच्या 25 किलोमीटरच्या वेधशाळेच्या दोन पावसाची नोंदी बघितल्या तर त्याच्यामध्ये एवढी तफावत का असावी? तर ह्याचाच अर्थ काहीतरी आपण निसर्गामध्ये आपण खूप मोठ्या भयानक अशा हालचाली केलेल्या आहेत आणि त्यामुळे निसर्गाची आपण रास करतो आहोत असं दिसून येईल.
अनेक संस्था यासाठी प्रयत्न करत असतात की निसर्ग आणि पर्यावरणात संतुलन राहावं. Mumbai Marathi Patrakar Sangh सुद्धा आपल्या परीने अनेक उपक्रम राबवत असतो, तर ते कोणकोणते आहेत?
आमच्याकडे आम्ही पर्यावरणविषयक कार्यशाळा घेतो. पर्यावरणविषयक ज्या ज्या कुठल्या संस्था आहेत त्या आमच्याबरोबर सहभागी झाल्या तर आम्ही त्यांचा आम्हाला सहभाग आमचं सभागृह उपलब्ध करून देतो. आणि निसर्गाशी आमची दर वर्षाला एक वर्षा सहल असते, आम्ही निसर्गाच्या सानिध्यात जातो. आणि खरोखरच आज आपल्याला असा विचार केला तर या संस्थांच्या पेक्षा मला एक गोष्ट सांगायला आवडेल की आपल्याला काही असे म्हणजे एका एका मुलीने फार सुंदर एक उपक्रम केला होता. तिने शालेय जो प्रोजेक्ट असतो त्या प्रोजेक्टमध्ये तिने आपला प्रोजेक्ट आहे तर तिने आपल्या बाजूच्या घरामधला डाटा जमवला होता की कुठली प्रत्येक माणसं, कुठल्या फ्लॅट नंबरची माणसं, त्यांची नावं सांगायची नाही, पण ती आपला कचऱ्याचं वर्गीकरण कसं करतात. आणि मग तिने ती टक्केवारी जी दिली होती ती एवढी धक्कादायक होती की फक्त त्यांच्या त्या 140 जणांच्या सोसायटीमध्ये फक्त 3 कुटुंब तिला मिळाली की जी कचऱ्याचं वर्गवारी करतात आणि तिचंही कुटुंब करत नव्हतं. आणि मग तिने ज्यावेळेला ह्याचा एक शोधनिबंधासारखा एक छोटा तिच्या मानाने तो फारच चांगला शोधनिबंध मानता येईल. आणि तिने तो तिच्या सोसायटीमध्ये तिच्या वडिलांनी त्याचे प्रिंटआउट काढले आणि ते सोसायटीमध्ये आपल्या मुलीचं कौतुक म्हणून आणि तिच्या निबंधाला पारितोषिक मिळाले. तर ते त्याच्या वडिलांनी कौतुक म्हणून टाकल्यानंतर सगळ्यांना धक्का बसला की आपण किती प्रकारे याची निसर्गाची अवहेलना करत आहोत.
मग मला आत्ता असं विचारायचं जाता जाता की या जागतिक पर्यावरण दिनाच्या अनुषंगाने Mumbai Marathi Patrakar Sangh असा कोणता उपक्रम हाती घेईल जेणेकरून तो दीर्घकाळ चालेल?
म्हणजे Mumbai Marathi Patrakar Sangh हे फारच एक म्हणजे छोटं क्षितिज जाते, क्षितिजातला एक छोटासा भाग झाला. पण निश्चितच आम्ही ज्या संस्था पर्यावरणविषयक कामकाज करणारे आहेत तर त्यांच्या उपक्रमांना आपण अग्रक्रमाने प्रसिद्धी आपले पत्रकार देत असतात. हे एक झालं. आणि दुसरं असं की तुम्ही जो प्रश्न आहे तो तुमचा शाश्वत विकासाच्या अंगाने आहे.
दृष्टी
तर आपल्याला असा विचार करावा लागेल, जसं एका तेलंगणामध्ये हैदराबाद हे शहर आहे, हे आता जवळजवळ 5 ते 6 पटीने गेल्या 25 वर्षात वाढलेलं आहे. तर त्यांनी एक अतिशय सुंदर असा एक गेल्या एक 7-8 वर्षापूर्वी एक उपक्रम चालू केला. तशा प्रकारचा आपल्यालाही काही उपक्रम करता आला तर आपल्याला बघावं लागेल की त्यांनी असा एक उपक्रम केला, जो काकतीया मिशन म्हणून त्यांनी एक उपक्रम केला. तर त्याच्यामध्ये अनेक जुन्या लोकांकडनं किंवा तुमच्या परिसरामध्ये आजूबाजूला कुठे कुठे विहिरी होत्या आणि मग त्या सगळ्या नवीन नवीन इमारती झाल्या किंवा काय झालं, मैदान झाले, त्या कुठल्या विहिरी बुजवल्या गेल्या, तर त्यांचे एक मॅपिंग करण्यात आलं त्यांच्याकडे. आणि मग त्यांना लक्षात आलं की त्यांचे झरे तर निश्चित असणार आहेत, की विहीर तर जरी बुजवली तर झरे निश्चित असणार आहेत, म्हणून त्याच्या आजूबाजूला कुठे विहिरी करता येतील का किंवा आजूबाजूला कुठे तुम्हाला बोर्स करता येतील का, याचा एक शहराचा पाण्याचा एक मोठा बिकट आपल्याही शहराचा तो पाण्याचा बिकट प्रश्न होत जाणार आहे.
खरंय.
की ज्या वेळेला मी अभिमानाने आपण सांगतो की या या कंपनीने माझ्या शहरामध्ये 1 लाख वाहनं, नवीन वाहनं विकली, तर एक ती भारताची एक अभिमानास्पद झेपही वाटते की म्हणजे एवढे लोक या प्रकारची वाहनं 5-5 लाखाची, 6-6 लाखाची वाहनं घेण्याच्या ह्याच्यामध्ये आहेत.
क्षमता.
पण मग कधी कधी असं गंभीर वाटतं की प्रत्येकाला असं वाटतं की आपलं वाहन स्वच्छ असावं, मग प्रत्येक वाहनाला लागणारं एक 20-25 लिटरचं पाणी आहे सकाळी साफ करण्यासाठी, धुण्यासाठी, हे आपण भावी काळात कुठून आणणार आहोत? तर ह्याचा विचार केल्यानंतर आपल्यालाही अशा प्रकारचं एखादं मिशन राबवावं लागेल. मी ज्या परिसरात राहत होतो दादरमध्ये, तर माझ्या परिसरामधल्या मला माहिती आहेत त्या 15 ते 20 विहिरी आमच्या लहानपणी आम्ही त्या विहिरीतनं लोक पाणी काढताना पण बघितलं. मी शिवाजी पार्कमध्ये जाताना साने गुरुजी विद्यालयाच्या बाजूला शेती होत होती, ही शेती पण आम्ही बघितली. आता ते काहीच राहिलं नाही. तर एवढं तरी करता येईल की अशा प्रकारचे झऱ्यांचे कुठले स्रोत आहेत तर ते आपल्याला म्हणजे पुनर्स्थापित करता आले. कारण आपण आजही मुंबईला जे आपण तानसा वैतरणा तलाव म्हणतो ते खरं तर मुंबईचे नाही आहे आणि आपण त्यांचं पाणी आपण घेतो आहोत आणि आपण विविध नद्यांचं पाणी आणि आपण काय करू शकतो की आपण श्रीमंत शहर आहोत, तर आपण आणखीन लांब लांब जाऊन म्हणजे ज्या वेळेला ठाण्यामधनं जेव्हा ट्रेन येते तेव्हा त्या ट्रेनच्या मार्गाबरोबर आपल्याला फार मोठे पाईप दिसतात, तिथनं पाणी येत आहे मुंबईमध्ये.
हो ना.
तर आपल्याला ही जाणीव ठेवावं लागेल की आपण तिकडच्या लोकांना भावी काळामध्ये वंचित ठेवणार आहोत का, कारण पाणी त्यांचं आहे, आपण आपल्याला ते देत आहेत. असा विचार केला तर आज मलेशियासारख्या शहरामध्ये ते थायलंडमधनं पाणी आणतात, ते त्यांना स्वच्छ करून पाणी देतात, फिल्टरेशन प्लांट लावले आणि ते त्याच्या बदल्यामध्ये थोडंसं पाणी वापरतात. म्हणजे ही त्यांना ते म्हणजे क्वालालंपूर सिटीला जे पाणी येतं ते त्यांनी दुसऱ्याचं पाणी आणून, दुसऱ्या राज्याचं राष्ट्राचं पाणी आणून त्याच्यामध्ये त्याचं स्वच्छता करून त्यांचा वाटा त्यांना देऊन पुन्हा त्या स्वच्छतेचे चार्जेस म्हणून पाणी घेत आहेत. आज अनेक अशा गल्फ कंट्रीज आहेत की जे खाऱ्या पाण्याचं गोड्या पाण्यात रूपांतर करून ते वापरलं जात आहे. कारण आपल्याला आपल्या आज प्रत्येक सोसायटी, एखादी मोठी सोसायटी होते, मोठी बिल्डिंग होते, त्यावेळेला लोकांना ते जे पॅम्पलेट दिलं जातं तेव्हा मी बघतो की त्याच्यामध्ये स्विमिंग पूल आहे.
हो ना.
तर मला त्याची धसकाच भरतो की हा स्विमिंग पूल आहे तर हा मेंटेन ठेवण्यासाठी किती पाणी लागणार आहे. तर भावी काळामध्ये हे जे काय पाणी लागणार आहे आणि आपल्या नशिबाने मुंबईला चांगला पाऊस पडतो, पण ते पाणी आपण सगळंच्या सगळं वाहून वाहून जातो.
वापरत साठवत नाही.
ते पाणी साठवण्यासाठीच्या आपल्या योजना भावी काळात आपल्या आणखीन कमी पडतील असं वाटतं. आणि मग शाश्वत विकासासाठी एखादी खरोखरच आत्मीयतेची परिषद घ्यावीशी असं वाटतं. मी पत्रकार संघाच्या सर्व सन्माननीय आमच्या कार्यकारिणीला विनंती करेन की अशा प्रकारे काही उपक्रम आपल्याला करता आला तर आपण तो निश्चित करू.
आणि मला वाटतं असे हे चांगले उपक्रम आपल्याकडून नेहमी घडावेत आणि ते लवकरात लवकर पूर्ण व्हावेत अशी सदिच्छा व्यक्त करते आणि आजची ही मुक्त चर्चा इथेच थांबते.
धन्यवाद.